आपल्या सगळ्यांच्या जीवनातला अंधार दूर होऊन आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये ज्ञानरूपी अशा प्रकारचा उजेड पडावा आणि आपल्या सर्वांची भरभराट व्हावी अशा प्रकारची प्रार्थना या निमित्तानं संयोजन समितीच्या वतीनं मी व्यक्त.
सत्ता जाणार म्हटलं की लोक साहित्यात छेडछाड करतात. का शिवाजी महाराजांचीच बदनामी होते? का बाबासाहेबांचीच बदनामी होते? का ज्योतिबा फुलेंचीच बदनामी होते? बहुजन समाजानं हे समजून घेतलं पाहिजे. जेम्स लेन सारखा मनुष्य, अमेरिकेतला माणूस, महाराष्ट्रावरती लिखाण करतो, शिवाजीचा महाराज इतिहासामध्ये लिहितो आणि मांडणी करताना तिसराच इतिहास लिहितो. अमेरिकेच्या माणसाला हा इतिहास सांगणारे लोक कोण आहेत? आपले आहेत, आपल्या अवतीभोवतीचे लोक आहेत. आंबेडकरांना बदनाम करणारे लोक कोण आहेत? काल नाटक झालं, या गांधीचं करायचं काय, गांधीजीला बदनाम करणारे लोक कोण आहेत? आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की साहित्य फार महत्वाची गोष्ट आहे. ज्याला साहित्याची ताकद कळते तो माणूस ताकदवान होत असतो, तो समाज ताकदवान होत असतो, तो भाग ताकदवान होत असतो.
आपली मराठी भाषा आपणाला अभिमानच असणार,
पाणी पाणी पावले पाणी.
पण आपणाला अजून जे स्थान मिळालं पाहिजे मराठीला ते कसलं स्थान तुमचं
आता साहेबांचं भाषण झालं की हलते मी.
नाही.
नाही, ह्या भाषणानंतर लगेच हे आता चाललं, या भाषणानंतर लगेच.
अभिजात साहित्य हे मिळालेलं नाही. अभिजात साहित्य आमच्यामध्ये असून सुद्धा आम्हाला मिळालेलं नाहीये. काही निकष असतात, त्याच्यापैकी तुमच्या भाषेमध्ये ज्ञानकोश किती झाले? ही मक्तेदारी पहिल्यांदा जर आधुनिक काळामध्ये कोणी मोडली असेल, मूल्यमापन वेगवेगळ्या अँगलनी करता येईल, पण साहित्याच्या अँगलनी आपण जर केलं तर आपल्याला असं दिसेल की तो आद्य साहित्यकार आहे आमचा.
मनाच्या विचाराचा कंगोरा हा नाहीसा करून हातात हात घालून पटेल ते विचार शुद्धपणे मांडणं, केवढी मोठी परंपरा आहे आपल्याला बघा. अनेक लोकांना माहिती आहे का गोपाळ गणेश आगरकर स्त्री स्वातंत्र्याचा उद्गाता, लोकमान्य टिळकांचा जोडीदार, त्याची सासरवाडी उंब्रज आहे, फडके नावाचं घराणं आहे, शोधून काढा कुठं आहे ते, हाय का? गेले 48 साली, बरोबर आहे का माझं? मुद्दाम मोकळं बोलतोय. पर बासी मर्ढेकर कुठले? पिपात मेले ओले उंदीर मरड.
कवी गिरीश कुठले? रहिमतपूर. कवी यशवंत कुठले? चाफळ. सुधांशू कुठले? औदुंबर. विहंग कुठले? विह. सौदागर कुठला? कोरेगाव. पठ्ठे बाबुराव कुठला? रेठरे हर्णक्ष. बालगंधर्व कुठला? नागठाणे तिकडले. अण्णा बनसोड कुठला? वाटेगाव. यशवंतराव कुठले? आणि का माणसं पेरलेली उगवलेली आपल्याला माहिती नाही. हे साहित्य गोळा करा. साई शिंदे कुठला? कोंडव्याचा आहे. चिंतामणराव कोलटकर, चित्तरंजन कोलटकर, भार्गवी चिरमुले, किसन विराबा, वसंतदादा, शरद पवार, नांदवळ. नाव घ्याल तुम्ही म्हणजे आपले. सावली बेला शेंडे, नटरंग. अहो प्रचंड साहित्याचा खजिना असला कृष्णाकाठचा हा रम्य प्रदेश, जिच्याखाली संस्कृती राबवली गेली, रुजली गेली, वाढली, ती आता खुजी व्हायला लागली. तिची उंची वाढवा. आणि म्हणून अशी संमेलन घेतली पाहिजे. मला जेव्हा तुम्ही बोलायला लागला तेव्हा मी काय विचार केला नाही, आपली माणसं बोलत आहेत, आपल्याला काय सांगायचं आहे. आणि समोरच म्हणून काय काय होतं माहिती का, लग्न ठरवायची गंमत असते बघा. मध्यस्थ कोणतरी इकडला बी असतो तिकडला बी असतो.